नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हुपरी इथं नगरपालिका कार्यालय, मतदान आणि मतमोजणी केंद्र, निवडणूक कार्यालयासह निवडणूक कर्मचारी प्रशिक्षणाला भेट दिली. यावेळी निवडणूक कर्मचाऱ्यांना मार्गदर्शनही केलं. नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्यासाठी दक्ष राहावं, तसंच दुबार मतदानांबाबत काळजी घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी येडगे यांनी दिल्या. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेला भेट दिली. नगरपालिका कार्यालय, मतदान आणि मतमोजणी केंद्र, निवडणूक कार्यालयासह निवडणूक कर्मचारी प्रशिक्षणाची पाहणी केली. निवडणूक प्रक्रिया राबवताना कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाही, अशी सक्त सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कर्मचाऱ्यांना दिली. होणाऱ्या नगरपालिका निवडणुका पारदर्शी आणि निर्भय वातावरणात होण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत, तसंच मतदान जनजागृती करून मतदारांना कोणतीही समस्या निर्माण होणार नाही यासाठी प्रयत्न करावेत, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले. तर जिल्हा सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर यांनी निवडणूक प्रक्रियेसंदर्भात कर्मचाऱ्यांना माहिती दिली. यावेळी हुपरी नगरपालिका निवडणूक अधिकारी तथा अप्पर तहसीलदार महेश खिलारे, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे, नगरपालिका कार्यालय निरीक्षक प्रशांत तराळ यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.